बोलणंच प्रत्येक घरात सायलेन्स शांतता आहे. तीन खोल्यांमध्ये तीन गेम चालू आहे. एका खोलीत पापेशी गेम आहे, एका खोलीत गुड्डीची गेम आहे. या दोघांचं काय चाललं यांचं यांनाच माहिती, पण अख्ख्या खोल्यांमध्ये गेम आहे. पूर्वी एस टी गारका व्हायचा, आता एस टी आली बी गेली बी, कानात वायरी नुसतं झुलायचं. अहो एका बाईनं भात खाल्या वरण मागितलं, अहो, तिला समजानाच आपण काय खाल्लं, कानात वायरी नुसतं झुलायचं. अहो काय माणसं येड्या बाबळीत बसत आहेत अंधारात एकटेच. एक तर ज्या गाडीतून उतरलं त्याच गाडीत परत चढलं. म्हणजे कंडक्टर म्हणले तुम्ही आता तर आले, भरमिष्ट झाली माणसं. काही माणसं एस टीत बसत द्या, कंडक्टर कंडक्टर दहा मिनिटं त्याच्या पुढं होता तिकीट काढाय, थोडी तिकीटच काढीन हलतच होता, त्याला कानपट्टीच ठेवून दिली. साऊ झाला. अहो, एक तर गायचं दूध काढाय गेलं कानात वायरी बादली तर नाही हो का नाही, अगं दूध खाली गेलं. अहो एक तर लघवीला गेला आणि फोन आला, मग चेन तर खोलाव का नाही, अहो चेन सुद्धा खोली नाही, अख्ख्या बुटात पाणी गेलं. ब भरमेस्त झाली महाराज. महिला मंडळ, महिला मंडळ झोळीमध्ये पोरग रडतंय, झोळीमध्ये पोरग रडतंय, त्याची झोप झाली म्हणजे त्याला भूक लागली. आईनं ते झोळीतून खाली काढलं आणि फरशीवर ठेवलं आणि दूध तापवाय गेली. गॅस पेटवला, दूधही तापवलं, ताटातही काढलं, थंडही केलं, बाटलीतही भरवलं, बुचही बसवलं. आता ते कोणाला द्यायचंय? ब-, पोरा जवळ आली, खाली हात केला आणि वर फोन आला. आता दूध पोराच्या हातात देऊन बोलाय का रोग झाला का, वर गप्पा पाणी ती खाली कुत्रीचं पिलून अख्खं दूध पिऊन गेलं, ते पोरग तसंच राहील. हा विनोद आहे, हा विनोद नाही महाराज. तुमच्यावर कोणतंही संकट आलं तर कोणापाशी तरी बोलत जा, म्हणजे दुःख हलकं होतं. आणि ह्या मोबाईलमुळं संवाद संपला. अहो माणसाचा सोडा, नवरा बायकोचा संपला. अहो एका खाटावर दोघं बोला ना, दोन कोपऱ्यात दोघं, याचा पबजी तिचा टिकटॉक. अहो चार वर्ष झाले पाळणा नाही, सुतळी नाही, दोरी नाही. आणि आणि न बोलल्यामुळं माणसाचं मानसिक संतुलन बिघडतं. आणि एक मोबाईलमुळं माणसं बोलायची बंद झाली, दोन मोबाईलमुळं माणसं एकलकोंडी झाली, एकटीच बसा द्या येड्या बाबळीत मोरीत तुरीत. मग तुरीला शेंगा काऊन येणे यंदा?
दो दोन मोबाईलमुळं माणसं एकलकोंडी झाली. तीन, मोबाईलमुळं मेंदू खराब झाले. चार, मोबाईलमुळं सांधेदुखी झाली, डोकेदुखी झाली. आणि पाच, मोबाईलमुळं दृष्टी गेली, दिसत नाही पोरांना. आणि आठवा, मोबाईलमुळं झोप गेली. झोपती नाही. या मोबाईल वापरणाऱ्याची अवलादी नाही, या झोपती नाही. अहो निम्या रात्री एकानं गोधडी फाडली, टार टार गोधडी फाडली. त्या त्याचा बाप म्हणला, काल्यानं खाट मोडली ना आज गोधडी फाडली, याला झालं काय? तिच्या मुली सावध व्हा नाही तर उद्या तुम्हाला फाडीना. हा विनोद नाही, हा विनोद नाही. आणि माणसं बोलायची जाय बंद झाली महाराज. आणि बोला जाओ, बोललं पाहिजे. आणि जरा नीट बोलावं, बोलायचं असलं नीट. एका नालायकाने मला प्रश्न विचारला, म्हणे एवढ्या संतांनी चमत्कार केला, रेडावेद बोलवला, भिंत चालवली, मग आताच्या कथा कीर्तनकारांनी का चालू नाही? त्याला म्हणलं तुला बाकीच्या बॉयची काय गरज आहे? त्याला म्हणलं तुला मी एकटा मास झालो. त्याला म्हणलं तुला आता अख्खा अख्खा स्टेज अख्ख्या गावात चालून दाखवतो, तू फक्त वाघ बसून ये. एक तर मला म्हणे एवढं पंढरपूर जर वैकुंठ आहे तुमचं, आमचं एवढं पंढरपूर जर वैकुंठ आहे तुमचं, तर रुक्मिणीचं मंदिर पांडुरंगाच्या मागं का? पंढरपूरमध्ये रुक्मिणी कुठं आहे? मागं. आणि पांडुरंग कुठं? त्याला म्हणलं तुला भेज आहे का? आजही पांडुरंग जर मोटरसायकलवर चालला तर रुक्मिणी कुठं आहे? उलटी आमची रुक्मिणी अंतर सोडू नये. ही रुक्मिणी पांडुरंगाच्या मागं बसते, पांडुरंगाची मांडी दाबते, मधून मुंडकं पुढं काढते आणि पांडुरंगाला सांगते, ले प्राईड स्पीड ब्रेकर पलटी. सरागली पांडुरंगाच्या गुडघ्याची वाटी. आणि त्याला विचारलं काय झालं? कुत्रा आडवा आलं. अरे भाऊ कुत्रा सीझन सोडून रोडवर येत नाही. अरे भाऊ तू हीच कुत्री आडवी आली. हो, एक मोबाईलमुळे माणसं बोलायची बंद झाली. हो, आणि ह्या गोष्टी मोबाईलमुळे झाल्या आणि त्याच्यामुळं अटॅक येतो. आता अटॅक येऊ नये याच्यावर औषध सांगतो. एक, काल काय झालं आठवू नका. काय चिंता करायची? कॉलेजला असताना पोरीने तुला धोका दिला, देऊ दे तुला गॅकटेल दिला का? अरे अशी ती घमेले तू चौथा येड्या पोरीसाठी मरतो का दरिद्रे भंगरे अरशीर सलामत तो पगडी पचास पोरीसाठी मरतो. ए काल काय झालं आठवू नका, उद्या काय होईल याचा विचार करू नका, आज वाईट वागू नका, अटॅक येणार. अटॅकला दुसरं औषध, अटॅकला दुसरं औषध. भांडणाचा मुद्दा आला का माघार घेऊन टाका, जय. आता भांडणं करायची आणि मारामारी करायची आणि दंगली करायची आणि बॉक्सन बोक्षी करायची दिवस आता राहिले नाही. अहो महाराष्ट्रातलं पोलीस खातं या दहा वर्षात नंबर एकचं काम करतंय. हो नंबर एक. पंप लुटणारे बिटणारे तर फार पिसवले त्यांनी पेट्रोलिंग. आणि रात्रीचं पेट्रोलिंग झाल्यामुळं सत्तर टक्के जनता आकळली. पोलीस स्टेशनचं काम कडक झालं. आता पहिले बरं त्या बिचाऱ्या पोलिसांनी तरी काय काय करावं? पोरगी पळून गेली, बरं आपली गेली ना, चला तिथं पोलीस स्टेशनला. हे त्या पोलिसांनी त्याला आत घेतलं पाहिजे. इकडे पोरगी गेली का तुई आतल्या खोलीत चाल. एक दांडकत राहता आता दोन चार लावण्या आणल्या पाहिजे नुसतं याच्या. तुका जपाला वाचला होता का पोरगी बोलून गेली आणि मला सांगायला पोर सापडत नाही तर वर तुला सोडित नाही, बस आत. काय आहे बाप मग आता सध्या पेपरला एक बातमी असते बघा, पेपरला एक बातमी असते, अल्पवयीन मुलीला फुस लावली, अल्पवयीन मुलीला फुस लावली, अल्पवयीन मुलीला फुस लावली. आता छापणारे पहा किती हुशारी, पंधरा वर्षाची टोनगी ती आणि तिला काय म्हणत्या अल्पवयीन, तिला समजत नाही का? आणि याच्यात तुम्ही सगळे शिक्षा कोणाला देत्या? पोराला. आरोप कोणावर ठेवता? पोरा पोरीच दोष नाही का? अय पंधरा वर्षाची टोनगी आली ती, तिला समजत नाही का का हे पोरगा आपल्याला फसवत आहे, त्यांनी दिलेला मोबाईल तुला गोड लागला, त्यांनी दिलेलं रिचार्ज मारलेलं गोड लागलं, त्याच्या गाडीवर तोंड बांधून मुंबले धिंडे परत भुकती, तुला लाज नाही वाटत? हा विनोद नाही महाराज. आणि या सगळ्या गोष्टीला पोरीची आहे जबाबदारी. सगळ्या पोरीचे सगळे चाळे तिच्या आईला माहिती असतात, खोटं बोलायचं नाही. कोणती बाई कीर्तनात बसली तुही पोरगी प्रेमात पडली तुला माहित नाही? माहित बोट कर, बोटवर कर म्हणून सत्कार करतो तो. बरं जाऊ दे, आजचं पाकिट देतो, कर बोटवर. समजत नाही का? हा विनोद नाही महाराज, हा विनोद नाही. आपल्या मुलीच्या केसाची स्टाईल बघा, आपल्या मुलीचं राहणीमान बदललंय, आपल्या मुलीचं बोलणं बदललंय, हे तिच्या आईला समजत नाही. आयुष्यभर विचार करण्याचं बरं पोरी इतक्या बिंडव झाल्या तो या दोन चार वर्षात चांगल्या आणि हुशार पोरं प्रेमच करीना, एकदम भंगरी पोरो प्रेम, त्याच्या बागलात गोचिड्या, वन साइड भांग, अंडरपॅन्टला वा, आणि ही त्यालाच म्हणते तूच माझी जान आहे, थोबड म्हणून. हा विनोद नाही महाराज, हा विनोद नाही, फक्त काय हे सत्य आहे. अरे प्रेम करायचं जर असेल ना तर या राष्ट्रावर करा, प्रेम करायचं जर असेल ना मातृभूमीवर करा, प्रेम करायचं जर असेल ना आई बापावर करा. हो, चमड्यावर प्रेम करू नका, एक दिवस जाळायचंय. प्रेम कधी कोणाकडे मागू नका, आपलं हृदय इतकं मोठं बनवा की जगानं आपलं प्रेम केलं पाहिजे. हो, अरे आपण आभार का बरे आहेत का? अरे आपण शहाण्णव कोळी खानदान घराण्यातली माणसं आहे आपण. हो, हे शिवाजी संभाजीचं रक्त आहे. पंधराशे पिऊन कोणा जरी बुट्ट घालणार रक्त आहे का आपलं? छड्डीत काय होतो धोन वकवतो काय आणि बावळटा सारखं करतो, बायकोन हल्लं तर डोळे लाल करतो तो. हे आपण काय भंगार भोंगार आहेत काय? अरे वाघ पडला होता संभाजीला, त्या मातीतली माणसं आहे आपण. हो, रेडा वेद बोललाय, रेड्याची टापणे झाली नाही म्हणायची आणि भिंतीची टापणे झाली नाही चालायची. अरे इथं पाण्याची टापणे झाली गाथा उडवायची, तर दुसऱ्याचं काय?
पाण्याची टाप नाही झाली गाथा बुडवायची. अरे आळ्याला गेल्यानंतर निवृत्तीनाथ ज्ञानोबाराय सोपन काका मुक्ताबाई समोर रेडा रडला रडला रेडा रडला. आणि रेडा रडताना काय म्हणतो माहिती का? अरे मी होतो कोण आणि झालो कोण? अरे मी पखार होणार आहे, माझ्या पाठीवर पाणी होणार आहे, नाही चाललो तर मला आणतात आणि चारायला सोडून देतात, चारा घालत नाही. ज्ञानोबाच्या संगतीत आलो तर अमर झालो. हो, अटॅकला दुसरं औषध, भांडणातून माघार घ्या. तुम्ही काही चिंता करायची नाही, भांडणातून माघार घ्या. जे त्याच्यात मोटरसायकलवर तिघ जण चालले चालले तिघ जण, नाईन्टी मारली होती. तिकडून ट्रॅक्टर आला आणि यांच्यावरून थोडा गाल उडाला. आता रस्ता ओला म्हणले गाल उडणार बरं, हात्यानं जाणून बुजून उडवला का नाही, यांची इज्जत गेली. हे बिन बापाची आवला हे यांनी त्याला घोडा लावला, हसका गाळ उडवला, त्याच्या ठेवून दिली. तोही काही कच्चा नव्हता, टामी घेऊन उतरला तोही. लावण्या झाल्या पंधरा वीस. हे उतरल्यावर म्हणले चायला गुडघे नाही ना राहिले. माघार घ्यायला शिका. आणि याच्यात जर तुम्ही माघार घेतली तर जय निशी. काय मत आहे तुमचं? जय नाही, जय नाही. हा, एक मेलेली माणसा मेलेल्या माणसाची राख नदी नदी टाकायची नाही, इथं झालंय आपलं. दोन, झाडं लावा. आणि तीन, पांढऱ्या पिशी अटॅकचं कारण सांगितलं. आणि चौथा मुद्दा सांगतो बसणाऱ्या माणसांना, गावातला कोणताही तरुण माणूस मेला की त्यांचे अवयव काढून घ्यायचा. अजूनही किडनी नाही म्हणून बरेचसे लोक आहेत. जर आपल्या अवयवानं दुसऱ्याचा संसार सुखी होत असेल तर अवयव काढायला काही हरकत नाही. आता महिला मंडळाला तीन वाक्य पाया पडून सांगतो. महिला मंडळ तीन गोष्टी जपून वापरा. एक, पाणी जपून वापरा, जपून वापरा. दोन, वीज जपून वापरा. एक दिवस या देशावर ऊर्जा संकट येणार आहे, वीज जपून वापरा. आणि तीन, महिला मंडळ घरात वाणी जपून वापरा. जरा सासू सासऱ्यांना बोलायचं भान ठेवा. तो काय तो बापाच्या घरून टेम्पोवर भांडी घेऊन आली म्हणजे जागीरदारी घेऊन नाही आली. बरं तो बापानं दिलेलं काय टिकलं तेवढं तरी सांग. कपाट तर घरात घालताना माडलं, दिवाणचं फळकडनी गेलं होतं आणि सोपं शेटवा गेलं होतं, काय होतं काय? महिला म्हणतात तुम्हाला एक वाक्य पाय पडू सांगा, तुम्हाला सासू सासऱ्यांना बोलायचा कोणताही अधिकार नाही. तुम्ही ज्याच्याशी लग्न केलंय काय तुमच्या डेअरिंग आहे ती त्याला दाखवायची. तो नाही म्हणलाय का भांडे घासायला, तो तो नाही म्हणलाय का धुणं धुवायला, मग तुम्हाला काय आहे? इकडे तरुण पोरं पुरुष मंडळी अंगातली ताकद जपून वापरा. जरा माझा टेलपणा कमी करा. दंगली करायची आणि मोर्चे करायची आणि टपरे पेटवायची दिवस आता राहिले नाही. कायदा कडक झालाय, शंभर टक्के जनता सीसी कॅमेरे द्या आता. अहो जर कधी दंगलीमध्ये असा दिसला ना तो क्लिपमध्ये टपरी बिपरी पेटवताना, अशी खोटी होतन आहे. हा खोटा उपटन मग खोटी निघायची नाही.
हा विनोद नाही महाराज, फक्त तुमच्या कानाला थोडं का वाईट वाटेल, तुम्ही मला नालायक म्हणा, पण ते सत्याचे. हो दंगली करू नका, आता दंगली नाही, आता मारामारी नाही. दहा लाख रुपये सुपारी घेऊन तुम्ही एखाद्याला बॉक्सू शकता, बॉक्साला काही पंधरा वीस मिनिटं लागते, पण ते पैसे खर्चाय तू वायर राहायला पाहिजे ना. तू आज गेला नोटा काय दहाव्याला वापरतो घरी. महिला मंडळ तुम्ही जळून घेऊ नये, फाशी घेऊ नये या मताचा मी नाही. नाही तुम्हाला पन्नास टक्के आरक्षण आहे, तुम्ही कधीही मरू शकता, पण तुम्ही तुमच्या बापाच्या घरी जाऊन मारा, दुसऱ्याला तकलीफ करू नका. काय मरायचं काय करायचंय? अरे लाकडातला किडा जर जिवंत आहे, गाळातला बेडूक जर जिवंत आहे, तर गावातला माणूस का जगू नये? एक, अंगातली ताकद जपून वापरा. दोन, खिशातला पैसा जपून वापरा. जरा माझा टेलपणा कमी करा. तीनशे फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फुफुटा आणतोय. हो पैसे कुठेही घालतो आलकटा. मुलीच्या लग्नाला फटाके साठ हजाराचे, नवरदेव बाहेर फट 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 नवरदेव उड्या आणायचे, त्याला वाटलं शांतबाई आली. आता आजपासून सगळ्या लोकांनी, सगळ्या लोकांना मोबाईल आहे का नाही आता? आहे का नाही? मग लग्नपत्रिका छापायची काय गरज आहे? अहो एक मिनिटात तुझ्या महाराष्ट्राला कळतोय घरी का तमाशा. आणि आजपासून सगळ्या लोकांनी लग्नाचे सत्काराचे फेट बंद पेटे बंद करायचे आणि गरिबांना मदत करायची. हो लग्नांमध्ये फेटे बांधायचे नाही. मग एक गरीबाची मुलगी तीन किलोमीटर पायी शाळेत जाते, तिला एक सायकल घेऊन द्या. एक गरीबाचा मुलगा मिलिटरी सिलेक्टेड झाला, बिचाऱ्याची छाती भरली, उंची भरली, आर्थिक बाजू नाही, त्याला हजार रुपये मदत करा, पाचशे रुपये मद मदत करा. मेडिकलला मुलगी चालली, तिला एक ड्रेस घेऊन द्या. त्यांच्या गालावरचा हसू तुम्हाला पांडुरंग भेटेल. उगाच पावणे पाचशे नावं छापू दे, उन्हात पत्रिका वाटीतो हलकटा, कशातही पैसे घालायचे माझाटले होनी. आता एक लग्नात फाजील, पूर्वी चांगले बसून लोक जेवायचे, आला उठ उभ्यानं जेवा, ते वरण नालायक ताटले हातात घेत, हे हे भात काम भरली, एकाला भातच सापडा ना, ते ताटलीच घरी घेऊन गेला, मर द्या म्हणून. एकाला भात सापडला तर वरण सापडा ना, तेवढे एका दाखला लावलं तर भातही सांडला. तुम्हाला गेलं लग्न उडत. मग काय, चांगले गोल गुलाबजामुन होते, चांगले म्हातारे माणसं टपाटप खायचे. काय कोणाला किडा आला गुलाबजामुन लांब गोळा केला, आता हसा नाही राहिला. फसला म्हातारीच्या नागपुडीत, मेलं म्हातारं. चांगले बुंदी गुलाबजामुन सेपरेट होते, मारली झक, खेले एकत्र राजा राणी. राजा एवढा, राणी एवढी. राजाला कळलं सुद्धा नाही राणीची टाकली का मुका घेऊन गेली.
कशातही पैसे घालायचे माझ्यातले. पूर्वी फक्त पुरुष फेटा बांधायचे, आता यांनी सुरू केले फेटे. आता तुम्ही बांधा फेटे, आम्ही घेतो ना वार. पोरीने घाला पॅन्ट शर्ट, आम्ही घेतो गाऊन, घेतो वाटण्या नावळी तो मुंडकी आम्ही, दुसरे काय काम आहे. कशातही पैसे घालायचे माझ्यातले. आता एक लग्नात फाजील पद्धत आली, फाजील. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी उचलून घ्यायची आणि फेकून हार घालायचा. अहो, गेला ना मामाच्या गळ्यात. अशातही पैसे घाले. पूर्वी चांगले हातात तांदूळ द्यायचे, आता पुढे गेले. आता लोक पुढे फुटतीच नाही, एक तर वायता खेळ राहते, डायरेक्ट फेकून आणते. कशातही पैसे. आता एक लग्नात फाजील पद्धत आली, फाजील. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी मधून येणार, गेट केलाय आता. तो नवरदेव भाड्या भाड्याच्या गाडीत आला, पस्तीस रुपयाचा चष्मा घेतो लिमा खालचा, तो आताच नाही नवला झालाय, नाही तर पस्तीसचाच होता. त्या नवरदेवा मागं ते खांब्यासाठी लटकेल दोन चार सांड. त्या नवरी मागं मोकार मेकअप केलेल्या त्या पोरी ब्युटी पार्लरला जाती कलवरी. ब्युटी पार्लरला गेल्यावर चार गोष्टी करावं लागतात पोरीनं. पहिलं फेसिंग करावं लागते, नंतर मिक्सिंग करावं लागते, नंतर सिरॅमिक्स करावं लागते आणि नंतर हेअर सेटिंग करावं लागते. असे चार पायरी आहेत. एकही दिवसाचा कोर्स आहे. फेसिंग म्हणजे खड्डे भरणे, डामर वतणे. मिक्सिंग म्हणजे याला शेप देणे आणि सिरॅमिक्स म्हणजे इथल्या फटीत चमकी भरणे. आणि हेअर सेटिंग आणि हेअर सेटिंगमध्ये तीन टप्पे असतात. पहिल्यांदा केस मोकळे करायचे, त्याला शेप द्यायचा कसा द्यायचा ऐका आता. पहिल्यांदा असं इथं फुगा करायचा, एक भाग इकडे दडपायचा आणि एक भाग इकडे दडपायचा. म्हणजे इकडं कांद्याचा वाफा, इकडं लसणाचा वाफा, मध्ये डोंगळा. या, या, याचं नाव पॉप. हो, एक भाग इकडे दडपायचा आणि एक पट ढोटा येऊ द्यायची, याला म्हणायचं देव यानी. आणि तिसरा भाग असा आहे, एकच बाजू बांधायची, ही मोकळी. चला हवा येऊ द्या. हो, कलवरी ना असं गेलं नवरदेव गाडीवर पडलं, पाहता काय माया ग. आणि त्याच्या पुढं बँडवाला, इको द्या इको द्या, त्याच्या पुढं बँडवाला. बहार फूल बरसा मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. लॉन्स मध्ये एकदम शांतता, जसा प्रेत पेटवायचा आहे आता. बाहर फूल बरसा मेरा महबूब आया. हा तो महबूबा चालवतो कसा माहिती का? आणि त्याच्या पुढं फुलं टाके द्या रे, बाटलीची बुच टाका एवढं आहे दे, त्याला काय आला फुलं.